आज दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीसला माननीय श्री मुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्रजी फडणवीस यांना उपविभाग अधिकारी यांच्या मार्फत आम्ही निवेदन पाठवले पाठवले आहे. तसेच जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ, माननीय संजय भाऊ देरकर आमदार साहेब, जिल्हा शल्य चिकित्सक यवतमाळ, उप वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय वणी यांना सुद्धा आज आम्ही निवेदन दिले आहे. आज सात वर्षापासून आम्ही मागील ह्या फील्डमध्ये काम करतो. रक्तदानाच्या शिबिरामध्ये निस्वार्थ सेवा चोवीस तास रक्तदान ग्रुप ही मागील सात ते सात वर्षापासून हे अविरत सेवा देत आहे. वणी वणीमध्येच नाही तर वणी तालुक्यामध्ये आज कित्येक लोकांच्या आम्ही आज या ग्रुपच्या माध्यमातून नवीन जीवनदान दिले आहे. कोरोनाच्या वेळेससुद्धा आम्ही जीवाची पर्वा न करता आमच्या सर्व ग्रुपच्या मेंबरनी कुठे पण असो ते आपलं रक्तदानाच्या मार्ग चळवळीतून आज त्यांनी एक मानवतेचा संदेश दिला आहे. परंतु गांभीर्याचे भाग एकच आहे की अत्यंत वाईट दुर्दशा आहे व आपल्या वणीची. ही वणी हा सर्वात मोठा अत्यंत ग्रामीण जे तालुका सर्वात मोठा असल्यामुळे आज वणीमध्ये कोलफील्ड्स लिमिटेड कंपनी आहे, कोयला आहे, डस्टिंग आहे, सर्वच काही आहे, सिकल सेलचे आजार आहे, गर्भवती माता असतात, त्यांना वेळेअभावी रक्त न मिळत मिळाल्यामुळे त्यांचा कित्येकदा जीव गेलेला आहे याच्यामध्ये. यासाठी आम्ही आज प्रशासनाला एकच विनंती करतो की त्यांनी तात तात्काळ लवकरात लवकर रक्त रक्तदान पेटी आपल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये रक्तसाठा युनिट हा उपलब्ध करण्यात यावा. तसेच सरकारी दवाखाना व ट्रामा केअर हा अलिप्त असल्या असला आहे आतापर्यंत. कित्येक वर्षापासून आपली इमारत ट्रामा केअरची अशी खंडित पडली आहे, पण त्याच्याकडे सुद्धा दूरबीन कुणी लक्ष दिलेलं नाही. त्यांना सुद्धा आज एकत्र करण्यात यावे व वणीमध्ये रक्तसाठा हा ब्लड बँक लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. यासाठी आम्ही आज माननीय श्री मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिले आहे. अन्यथा आज आमच्या ह्या कार्याची कोणी दखल न घेतल्यास शेवटी आम्हाला एकच पर्याय उरला की एक महिन्याचा आम्ही कालावधी दिला आहे. एक महिन्यामध्ये आमचा ह्या याचा कोणी आमच्याकडे पाठपुरावा न केल्यास आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही आज सरकारी हॉस्पिटल समोर छेडू.